मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती एकात्मिक पाठ्यपुस्तकातील गणित या विभागाअंतर्गत पान क्रमांक 45 वरील मागे पुढे हा घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये दोन वस्तू पैकी कोणती वस्तू मागे आणि पुढे आहे ते आपण पाहणार आहोत. दाखवलेल्या चित्राप्रमाणे एक एक चित्राचा आपण अभ्यास करूया. चला तर मग पहा, या चित्रामध्ये एक पडदा आहे आणि पडद्याच्या मागं एक मुलगा आणि पडद्याच्या पुढे एक मुलगा आहे. तर आपल्याला पडद्याच्या मागे लपलेल्या मुलाखालील चौकोन रंगवायचा आहे. तर जो मुलगा पडद्याच्या मागे आहे त्याच्या खालचा चौकोन आपण आता रंगवलेला आहे. या चित्रामध्ये बघा, क्रिकेट खेळणं चालू आहे. मध्यभागी स्टंप आहे आणि स्टंपच्या मागं एक मुलगी आणि स्टंपच्या पुढं बॅट घेऊन एक मुलगी आहे. तर स्टंपच्या पुढे असलेल्या मुलीखालील चौकोन आपण रंगवायचा आहे. हिरव्या रंगाचा कपडे घातलेली जी मुलगी आहे ती स्टंपच्या पुढे आहे. आपण तिच्या खालचा चौकोन काय करूया, रंगवूया. पुढचं चित्र झोपाळ्याचं. झोपाळ्याचं पहा, एक झोपाळा मागं आणि एक पुढं आहे. तर पुढे असलेल्या किंवा पुढं आलेल्या झोपाळ्याखालील चौकोन आपल्याला आता रंगवायचा आहे. कोणता दिसतोय बरं पुढं आलेला? बरोबर, तुमच्या पुस्तकातही तो चौकोन आपण काय करून घ्या, रंगवून घ्या. यानंतर पहा, दोन मुंग्या चाललेल्या आहेत. यापैकी आपल्याला मागची मुंगी कोणती आणि पुढची मुंगी कोणती हे सांगता आलं पाहिजे. तर पुढच्या मुंगीला आपण काय करूया, गोल करूया. जी मुंगी पुढं आहे तिला आपण काय केलेलं आहे, आता गोल केलेला आहे. आता दोन घोडे पळतात पहा. जो घोडा मागे आहे आपण त्याला काय करूया, गोल करूया. कोणता घोडा मागे आहे बरं? बरोबर, मागच्या घोड्याला आपण काय करूया, आता गोल करूया. पुढचं चित्र आहे दोन पोपटांचं. आता याच्या मागं पुढचा पोपट कोणता आणि मागचा पोपट कोणता? जो पुढचा पोपट आहे त्याला काय करूया, गोल करूया. आपण आता पुढच्या पोपटाला काय केलेलं आहे, गोल करूया. समजलं का मुलांना? मग मागं पुढं. धन्यवाद.